करतात हँडसअप, तेव्हा ते चोर काय करतात? ते चोर काय करतात महिला मंडळ? हात वर करतात. का वर करतात? तर चोरांचं त्याच्या पाठीमागे असं कारण आहे. इन्स्पेक्टर जेव्हा म्हटले हँड्सअप, हात वर करा, हातातले शस्त्र टाकून द्या, तर त्यावेळेस त्या पोलिसांचं म्हणणं असतं की आता तुम्ही आमच्या ताब्यात आला आहात आणि आमच्या ताब्यात आल्यामुळे हातातले शस्त्र अस्त्र कशाचाच वापर करायचा नाही, सगळे शस्त्रास्त्र खाली टाकून द्यायचे आणि आमच्या स्वाधीन होऊन जायचं. तसं भगवंताच्या दारामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण चोर आहोत. तुम्ही आम्ही कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे चोरी केलेलं आहे. मग ती चोरी कशाची? तर ती वाईट कर्माची चोरी केलेली आहे आपण. दुसऱ्यांचे वाईट कर्म आपल्या जीवनामध्ये आत्मसात केलेले आहेत. दुसऱ्याकडून आपण निंदा करणं शिकलोय, दुसऱ्यांकडून आपण लोकांना जगाला नाव ठेवण्याकरता शिकलोय, दुसऱ्याकडून आपण दुसऱ्यांना त्रास देण्याचं शिकलोय. हे शिक्षण आपल्याला चोरीमुळे मिळालंय. आपण त्याच्याकरता काही वेगळा कोर्स केला नाहीये. तुम्ही केलाय का कोर्स? की चला सखूबाईकडे जाऊ आणि वाईट कर्म कसे कसे असतात आपण तिच्याकडून शिकून घेऊ. केलंय का? चोरीच केली आहे आपण ही. आणि ती चोरी आपण त्या ठिकाणी आपण दोषाने भरलेलो आहोत. आपल्याकडे दोष आहे, आपल्याकडे अपराध आहे, आपण देवाचे त्या ठिकाणी फार मोठे अपराधी आहोत, फार मोठे गुन्हेगार आहोत. जसं गुन्हेगार पकडल्यावर त्याला हात वर करावं लागतं, तसं देवाच्या दारात आपल्याला हात वर करावं लागतं. का? ए देवा, अरे तुझ्या दरबारात मी आलोय ना, तर हे मी जे आहोत त्याच्यातून, या माझ्यातून, या स्वतःच्या आत्म्यातून अनेक चुका झालेल्या आहे. माझ्या शरीरामुळे कळत नकळत अनेक चुका, अनेक अपराध माझ्याकडून झालेले आहेत. म्हणून देवा, आता मी गुन्हेगार जर ठरलो आहे तुझा, मी अपराधी ठरलो आहे तुझा, माझे अपराध तुझ्या पोटात घे. त्याच्याकरता आपण तो गुन्हा माफ करतो. आणि ज्यांनी हात खाली नाही केले ते गुन्हेगारच नाही देवाचे. तुम्ही आम्ही सर्वजण गुन्हेगार आहोत, म्हणून त्या ठिकाणी हात वर करायचे. त्याच्यासाठी आपण हात वर केले पाहिजे की माझ्याकडे गुन्हा आहे देवा, तो गुन्हा तू क्षमा कर, मी तुला त्या ठिकाणी तुझ्या स्वाधीन करतोय. जसा गुन्हेगार पोलिसाचा स्वाधीन होतो, तसं आपण सर्वांनी देवाला स्वाधीन करायचं. देवा, मी तुझ्या स्वाधीन झालेलो आहोत, मला क्षमा कर, मला माफ कर. याच्यासाठी आपण हा जय.